जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा इथं हेमाडपंथी महादेव मंदिरामध्ये दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं मांस टाकल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. यात गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत गाव बंद ठेवत आरोपीचा शोध घेण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. यावरून वरिष्ठांच्या आदेशानं एक पथक तैनात करण्यात आले होते. यामध्ये भोकरदनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे व पारध ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी आपल्या गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती काढत गावातील अन्वा गावातील नंदकिशोर सुरेश वडगावकर वयवर्ष अडतीस राहणार अन्वा यानं मांस टाकल्याचं कळलं. वडगावकर याला मंदिराच्या पाठीमागे त्याच्या जागेवर बांधकाम करायचं होतं, मात्र ते परवाना न मिळाल्यामुळं त्याचा राग मनात धरून त्यानं हे कृत्य केल्याचं समोर आलं आहे. तसेच सीसीटीव्हीमध्ये मांस टाकताना आढळून आलाय. यावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असून त्याच्या विरोधात पारध पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पारध पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी बोलताना माहिती दिली आहे. सिल्लोड प्रतिनिधी शेख मुदस्सीर.
मी A P I Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव बी एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने अवविटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, एपीआय संतोष माने व पी एस I Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही सीसीटीव्ही फुटेज मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार आन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे बांध काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही एपीआय संतोष माने करत आहोत.